आज ना मी दुधी हलवा बनवायला घेतला आहे आणि अगदी शॉर्टमध्ये बनवायचा आहे, कारण मला हाताचा त्रासच आहे थोडासा स्पॉन्डिलायसिसचा, तर शॉर्टकटमध्येच मी करणार आहे. तर बघा जरा, अगदी ताजे दुधी आहेत. तर मी याचे ना साल काढून घेते हे सगळे. आता दुधीचे हे आपण साल काढून घेतले. आता त्याचे फक्त आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे. म्हणजे एका कुकरमध्ये मावतील असे करणार आहे मी तुकडे. हे बघा, असे तुकडे कापून झालेत. ते आता मी सगळे याच्यामध्ये ठेवते व्यवस्थित. हा दुधी अर्धा किलोला जरा जास्त असल्यामुळे मी अर्धा कपापेक्षा थोडं जरा जास्त दूध टाकते आणि त्यातच आपल्याला हा दुधी शिजवायचा आहे. हे दुधीचा थोडा उग्र वास असतो ना, तो जाण्यासाठी 2-3 वेलच्या टाकून देते. ते राहिलं होतं माझ्याकडनं. त्याच्यात ही साय पण घालते आताच, कारण मग ते एकदम एकजीव होऊन जाईल तोपर्यंत त्याच्यामध्ये. आता हे दूध छान उकळलं आहे, त्याच्यात मी हा लिंबू पिळते, म्हणजे आपल्याला त्याचा फक्त जे पाणी पाणी आहे ते सगळं निघून जाईल आणि आपल्याला फक्त जो अर्क जो आहे तो मिळेल आपल्याला. हे बघा, फाटलं ना हे दूध. आता आपल्याला याच्यातला चोथा चोथा काढून घ्यायचा आहे. हे बघा किती छान झालंय. आता आपण हे स्मॅशरने इथेच 2 मोठे चमचे तूप घेतलंय, ते छान आता गरम झालंय. त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. टाक थोडीशी वेलची पण आहे, वेलची पावडर पण नंतर टाकू. आता हे सगळं
चारोळी नाही टाकायची,
ते याच्यात नाही टाकायचे, ते टाकून दे,
नरम आहे ना ती,
त्याच्यात नाही टाकत खरं. थोडंसं गॅस पेट.
आता हे ड्रायफ्रूट्स आपले सगळे छान फ्राय झालेले आहेत, ते आपण आता ह्या मिश्रणात टाकून घेतो आहे आणि ते चांगले एकजीव करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे अर्धा किलो दुधी असल्यामुळे हे मिल्क पावडर जी असते ना, तिचे पण आपण 2 पॅकेट त्याच्यात टाकून ते मिक्स करायचे आहेत. बघा आता ते आपण दुसरं पॅकेट पण टाकतो आहे आणि ते सगळे आपल्याला आता अशी मिल्क पावडर सगळीकडे मिळते आपल्याला पाकिटांमध्ये, तर ते टाकून घ्यायची आणि ते मिश्रण आपल्याला एकत्र करायचे सगळं.
हे मिल्क पावडर आहे सगळी 2 पाकिटं टाकली मी अर्धा किलोला.
त्याची पण एक छान चव येते आपल्याला.
तर मी इथे जास्त गोड नको म्हणून 4 चमचे गूळ पावडर टाकते.
आता आपण गूळ टाकतोय.
आता सध्या आपल्याला काय सगळ्या गोष्टी मिळतात रेडीमेड.
आता हे अर्धा किलो असल्यामुळे आपण त्याला फक्त अर्धा किलो म्हटल्यावर कसं 4 वाट्या तरी होतं, तर आपण 2 वाट्या गूळ टाकू शकतो याच्यामध्ये.
चांगलं आपण मिक्स करून घेऊ. आणि मग ह्याच्यामध्ये तर दुधाचं जे सत्व आहे, ते दूध नासलेलं ते पण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि मग आपण गरम करून घेऊ जरा.
आणि ते निम्माच गूळ, आपण जास्त गोड खात नाही म्हणून, ज्यांना जास्त आवडतं त्यांनी जास्त अजून गूळ वापरू शकता. पण अगदी हेल्दी आणि टेस्टी असं आहे. आता ते नासलेलं दूध आहे ते आपण काढून घेतो एका चाळणीमध्ये. आणि हा जो वरचा जो चोथा आहे आपल्याला जो मिळाला अर्क, तो सगळ्या याच्यात टाकायचा आहे. आता हे सगळं पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं,
अतिशय सुंदर असा हा हलवा तयार झाला आहे.
चांगलं एकजीव होऊ द्यायचं आहे.
आपण कुठलाही कलर वगैरे टाकायचा नाही आहे, आपल्याला कुठल्या पार्टीला नाही न्यायचं आहे, पण पार्टीतला जसा टेस्टी असतो तशाच पद्धतीचा हलवा झालेला आहे.
काय?
<laughs>
नानी नानी ब्लॉगिंग करताय.
बोल बोल बोल.
बघा इतका सुंदर, अगदी हॉटेलपेक्षाही भारी इतका सुंदर हा हलवा तयार झालेला आहे.
हे बघ असं हे बघ.
आणि तुम्ही नक्की करून बघा आणि आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. अगदी हलवाई जसा करतो तसाच हा हलवा झालेला आहे.